Snow Music Studio. Snow Music Studio.
Panhala तालुक्याच्या पश्चिम भागातील ग्रामीण भागात भटक्या कुत्र्यांची संख्या अनियंत्रितपणे वाढत चालली आहे. ही कुत्री रस्त्यावरून जाणाऱ्या दुचाकीस्वारांच्या मागे लागतात, पादचाऱ्यांच्यावरती धावून जातात, तर लहान मुले आणि वृद्धांना लक्ष्य करतात. ठिकठिकाणी कुत्र्याने चावा घेतल्याने नागरिक जखमी झाल्याच्या घटना घडत आहेत. कुत्र्यांच्या या दहशतीमुळे पालक आपल्या मुलांना घराबाहेर पाठवण्यास घाबरत आहेत. सायंकाळनंतर अनेक भागांमध्ये अघोषित संचारबंदीसारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. या समस्येच्या मुळावर घाव घालण्यासाठी व्यापक स्तरावर उपाययोजना करणे आवश्यक आहे. रस्त्यावर उभ्या असलेल्या कुत्र्यांच्या कळपामुळे दुचाकीस्वार, पादचारी, लहान मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर बनत चालला आहे. भटक्या कुत्र्यांची ही समस्या कोणत्या एका गावापुरती मर्यादित नसून संपूर्ण तालुक्यातील अनेक गावातील नागरिकांची डोकेदुखी बनत चालली आहे. यावर मात करण्यासाठी प्रशासन, ग्रामस्थ आणि प्राणीमित्र संघटना यांनी एकत्रितपणे प्रयत्न करणे ही काळाची गरज आहे. केवळ एकमेकांकडे बोट न दाखवता सामूहिक जबाबदारीनेच या दहशतीतून सुटका मिळू शकते, अन्यथा भविष्यात गंभीर घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपलं कोल्हापूर न्यूजसाठी पन्हाळ्याहून धनाजी थोरात.